नमस्कार, मी मंगेश म्हात्रे, बहुजन शक्ती न्यूज मधून तुमचं स्वागत करतो. सायन प्रतीक्षानगर वार्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये काही लोकांना पैसे वाटप करताना पकडण्यात आलेले आहेत. शिवसेनेच्या ठाकरे गटाने गंभीर आरोप केलेले आहेत. त्या संदर्भातले व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालेले आहेत. काय प्रकरण आपण जाणून घेऊया.
झिरो सहा आहे.
पाहायला म्हणून तिथून पाहायला टाकू.
Okay okay. पाहिलंच नाही, मी झोपली होती सांगते तर.
सकाळी आम्हीच पळवलो.
टाकलं आणि पिशवी.
स्पेशल कांबळे सर ना?
व मनोज पाटील.
मनोज पाटील.
दोघं दोघे.
जनतेला पैसे वाटून तुम्ही जर मतदानाचा अधिकार कोणाचा हिसकावून घेत असाल तर अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आणि लोक तुमचं काम बघतात, तुमचा पैसा नाही, दोन दिवस पैसे घेतील विसरून जातील, पण जनतेला तुमचं काम हवंय. तुम्ही काय केलं ह्याची प्रति इतिहास त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे जनता कोणाच्याही भूलथापेला बळी पडणार नाही, हे पैसे देणाऱ्यांना माफ करणार नाही.
बहुजन शक्ती न्यूजसाठी मंगेश म्हात्रे, मुंबई.